महिला राजकारणामध्ये काम करतायत, तुम्ही त्यांना जगू नाही देणार. तुम्ही विरोध करा ना, तुम्ही तात्विक विरोध करा, तुम्ही मुद्द्यांवर बोला. मुद्द्यांवरून तुम्ही अशा प्रकारच्या अश्लील टिप्पणी करत असाल तर नक्कीच काळ तुम्हाला माफ करणार नाही आणि करूही नाहीये. कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. हे सोकावू नयेत म्हणून यांना शिक्षा झाली पाहिजे. मला वाईट वाटलं, विलास सोनवणे माझ्या पहिल्या इलेक्शन पासून, राजाभाऊ वलकवडे, मी आणि माननीय शिवामंत्री आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्यांचं नाव तिथे दिसलं मला. मला वाटलं एकदा फोन करावा का त्यांना, तुम्ही काय लावलंय ते पोस्टर. बाकीच्यांची तर मला एवढा परिचय नाही की त्यांचे फोन नंबर नाही पण. आणि तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवता, काहीही बोलता, काहीही बोलता, काही स्तर ठेवूया. मला काय म्हणायचंय, आम्ही पण महानगरपालिकेत काम केलं, विधिमंडळात काम केलं, आता संसदेत करते. विरोध असू शकतो, तात्विक विरोध असू शकतो. राजकारणामध्ये एकमेकांनी एकमेकांवर टीका सुद्धा केली पाहिजे आणि ती सहन पण केली पाहिजे. ते करत असताना जर तुम्ही वैयक्तिक दुश्मनी निर्माण कराल तर तुम्ही माणुसकीला सोडून वागताय. आणि विशेष करून महिलांविषयी तुम्ही हे बोलताना तुम्हाला आठवत नाही का छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श काय आपल्या समोर होता? तुम्हाला आठवत नाही का विवेकानंदांचा काय आदर्श आपल्या समोर आहे? तुम्ही कुठे विसरलात? वाचन कमी आहे, इतिहासाचं माहिती नाही, आपल्या नेत्यांबद्दल ज्यांचे आपण पावलोपावली उल्लेख करतो त्यांच्याबद्दल काही वाचत नाही आणि मग अशा प्रकारच्या कृती करतात. असू दे, माझं काय त्यांच्याबद्दल काय आहे नाही, जे काही प्रशासनाकडनं जी काही कारवाई होईल ती झाली पाहिजे एवढं मात्र मी सांगते. कारण की या निमित्ताने ही जी वृत्ती आहे ही वृत्ती आम्ही ॲड्रेस करणार आहोत. या वृत्तीवर आम्हाला काहीतरी भाष्य करायचंय. मी गौण आहे, पण महिला वर्ग म्हणून मला या विषयाला अटेंड झालं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
पण आज भाऊक झालेलं दिसतं, काय एवढं सगळं ही जी टीका झाली तुम्हाला लागलेली दिसते आम्हाला बऱ्यापैकी.
माझ्या मनाला लागतं जेव्हा कुठला विषय येतो, जेव्हा महिला राजकारणामध्ये आहेत आणि त्या मुद्द्यांच्या आधारे बोलतायत तेव्हा त्यांना मुद्द्यांच्या आधारे त्याचं उत्तर अपेक्षित असतं. येस म्हणा, नो म्हणा, काही करा, पण त्याचं मुद्द्यांच्या आधारे उत्तर अपेक्षित असतं. खालच्या पातळीवर जाऊन जेव्हा टीका होते तेव्हा वाईट वाटतं. मग रिझर्वेशन देऊन काय फायदा? महिलांना राजकारणामध्ये रिझर्वेशन देऊन फायदा नाही जर संरक्षणच नाहीये, जर तशी सिस्टीमच डेव्हलप झालेली नाहीये आणि तुम्ही टीका करणार तर फायदा नाही रिझर्वेशन देऊन. त्यामुळे तसं पोषक वातावरण पण तयार केलं पाहिजे. आणि माझ्यासारखी सिनियर व्यक्ती जी 30-30 वर्ष काम करते तिची अशी अवस्था, तर मग नवीन महिलेला तुम्ही काय करू शकेल? पोषक वातावरण तयार होणं अत्यंत आवश्यक आहे.